हाय, नमस्कार सगळ्यांना. तू कशी म्हणती हाय गाईज म्हणून दाखव, म्हण की.
हाय गाईज,
कसे आहेत तुम्ही? हं? तर चला, आमचं पुनू बाळ चाललंय होय पुनर्वी.
कसे?
तर ही माझी छोटी बहीण आहे आणि इकडं मोठी आहे. Hi guys.
Hi hi guys.
तर पुनर्वी घरी आहे ना म्हणते तसं बाळ बघून बघून. तू बघते ना सगळं व्हिडिओ माझं? आता हा पण बघा घरी गेल्यावर टीव्हीला लावून लाईक कर, कमेंट कर, शेअर कर, तुझ्या फ्रेंड्स लोकांना सांग आमची दीदी व्हिडिओ काढती, मग ते पण बघतील हा.
आणि काय कर, लाईक
इकडं प्रसाद आहे. काय म्हणतो प्रसाद?
काय नाही.
तर प्रसादला पण जायचंय. काय म्हणला मित्र?
येतो थोड्या वेळाने.
बर बर, तर त्याला जायचं थोड्या वेळाने. इकडे ही आहे तर ही काय सकाळपासून आजारीच आहे तर जरा.
पोरगी आलं तर जा, नाही तर आता सकाळ.
असू दे. हो, सकाळ जा आलं तर ठीक. आणि इकडे आजी नातीचं चाललंय काय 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 करायचं होय.
काय नाही बाई, चारा म्हणलं तर कुठं खात या.
खात नाही ती मला माहिती आहे, त्याच्यामुळे मी चारायच्या नादीच लागत नाही. इकडे आजी आहे तर राहा की आजच्या दिवस.
आणि तेवढं खा.
हम्म?
नको, अजून भरपूर ठिकाणी जायचंय.
कसं असतं, मुंबईवरनं इकडं आले का नाही सगळी घरं म्हणजे घेतल्याशिवाय इलाज नसतो.
सगळ्यांना भेटून जातो मग आम्ही.
सगळ्यांना भेटत भेटत आता माझा मामा पण एम I D सीत राहतो, तिथं जाणार थोडा वेळ बसणार. त्याच्यानंतर ना आजीची भाची आहे तिथं जाणार, मग सकाळी उठून वांगीला जाणार.
माझी भाची आहे, तिच्या घरी जाणार.
असं प्रत्येक ठिकाणी जाऊन जाऊन टाइम गेलेला पण कळत नाही.
सगळ्यांची गाठभेट घेऊन जाणार.
तर असू द्या म्हणलं काढा मस्त असा व्हिडिओ छानपैकी. पुनर्वी आहे आमच्या, पुनर्वीला लय आवडतं व्हिडिओ द्यायला. होय पुनर्वी? <laughs> पुनर्वीला लय आवडतं. इकडं आत्या आहेत निघाले होय. राहा की आजचे दिवस.
नको आता.
एक तर येत नाही तर लगीन झाले दोन अडीच वर्ष झालं तेव्हा तसे आले ते.
<laughs> लग हो आजी तरी एकदा आलती, पण आत्या कसलीच आले ना, पहिल्यांदाच आत्या आले. तर असू द्या, तिकडं बबू पण आहे, म्हणजे त्यांची मुलगी आहे तन्वी नाव आहे तिचं. आता आम्ही घरी म्हणतो त्याच्यामुळे सवय लागली. हे तन्वी दीदी ना, तनू दीदी, सॉरी तनू दीदी. हा
तन्वी दीदी म्हणून तिला लाडाने तन्वी दीदी.
तनू दीदी बरं, मी पण म्हणते हा तनू, चालेल का? आपण दोघी सेम सेम. इकडं काका आहेत, चालले आता. ही कर्मा ना की आम्हाला तुम्ही चाललाय, पण पाच मिनिटासाठी आल्या का आता येता आणि परत ना महागारी जाता. होय <laughs> हा या काकीला घेऊन परत ना.
नाही नाही, येऊ ना, परत येऊ. हं? परत येऊ. हो हो, नक्की.
<laughs> तर त्याला काकी काय आले नाही, तुम्हाला मी सकाळच्याच व्हिडिओ सांगितलं. इकडं तन्वी दीदी आहे. होय तन्वी दीदी, आता आमची तन्वी दीदी काय मोठी झाली त्याच्यामुळे छोटं नाव शोभत नाही होय. तर त- तन्वी नाव आहे तिचं, ही आत्याची मुलगी आहे. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून आणि करा लाईक कमेंट शेअर. होय पुनर्वीसाठी आमच्या आमच्या ह्या छोट्याशा पुनर्वीसाठी लाईक करा. बाय.
होय पुनर्वी तू राहा.